अनपेक्षित सरप्राईज हे नेहमीच धक्का देऊन जातं हे खरं मानता येईल कदाचित. हो, कारण नुकतंच 1 2 3 4 या सिनेमाचा धमाकेदार टीजर प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. यात सम्या आणि सायलीच्या क्यूट लव्ह स्टोरीत एक मोठा बॉम्ब फुटलाय आणि जोडप्याच्या आयुष्यात एक अनोखा ट्विस्ट काय आहे याची ही गोष्टीची झलक या टीजरमधून आपल्याला पाहायला मिळते. आता हा हॅपीनेसचा बूम त्यांच्या आयुष्यात काय काय वाढून ठेवणार आहे हे आपल्याला येत्या 19 जुलैलाच पाहायला मिळेल. या सिनेमात वैदेही परशुरामी, निपुण धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, सतीश आळेकर, शैला घाणेकर आणि बरीच मंडळी या सिनेमात पाहायला मिळणार आहे. एवढंच नव्हे तर फोक्स इंडियन्स या नावाने प्रसिद्ध असलेला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर करण सोनावणे देखील यात झळकणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात सम्या आणि सायलीची क्यूट लव्ह स्टोरी पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.